महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भाताण बोगद्याजवळ टायर बदलण्यासाठी उभ्या असलेल्या खासगी ट्रॅव्हल्स बसला पिकअप टेम्पोनं पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं भीषण अपघात झालाय. या अपघातात बसमधील एका प्रवाशाचा नाहक बळी गेला असून बस चालक, क्लीनर आणि पिकअप टेम्पो चालक असे एकूण तीन जण गंभीर जखमी झाले. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून खाजगी बस क्रमांक ए आर शून्य एक क्यू पस्तीस शून्य सात हा चालक विश्वजित अरुण देसाई, वय तीस, राहणार पाटण, जिल्हा सातारा, हा बसमधून प्रवासी पाटण ते मुंबईकडे घेऊन जात असताना तो मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील भाताण बोगद्याजवळ आला असता समोर पादचारी इसम मध्येच आला असताना त्याला वाचवण्यासाठी बस चालकानं बस डाव्या बाजूला वळवल्याने पावसामुळे बस घसरून ती भाताण बोगद्याच्या कठड्याला जाऊन धडकली. यात बसचे समोरील दोन्ही टायर फुटल्याने बस शोल्डर लेनवर उभी करून बस चालक, क्लीनर आणि बसमधील प्रवासी पिंटू पवार हा बसच्या पाठीमागे टायर बदलण्यासाठी उभा होता. तेवढ्यात पाठीमागून कोंबड्या घेऊन जाणारा पिकअप टेम्पो क्रमांक एम एच सेहेचाळीस सी एल चोवीस शहाण्णव हा चालक समीर खान, वय बत्तीस, राहणार कोपरा खारघर, जिल्हा रायगड, हा मुंबईकडे जात असताना अपघातस्थळी भरधाव वेगात आला असता चालकाचे पिकअपवरील नियंत्रण सुटल्याने त्याने बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात बसमधील प्रवासी पिंटू पवार, वय पंचेचाळीस, राहणार पाटण, सातारा, यालाही बसची जोरदार धडक लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. तर बस चालक, क्लीनर आणि टेम्पो चालक गंभीर जखमी झाला आहे. त्याला तात्काळ एमजीएम रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले असून बसमध्ये एकूण वीस प्रवासी होते, त्यांना मात्र कुठल्याही दुखापती झाल्या नाहीत. ही दोन्ही अपघातग्रस्त वाहने I R बीच्या क्रेनने बाजूला घेऊन एक्सप्रेस वे वाहतुकीसाठी चालू करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.